केंद्र सरकारने सर्वसामान्य कुटुंबांना मोठा धक्का दिलेला आहे. सिलेंडरच्या दरात मोठी दरवाढ करण्यात आली आहे. घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये 50 रुपयांची दरवाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू आहे. तर उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत 803 रुपयांना विकत मिळत होता, तर आता वाढलेल्या दराने तो 853 रुपयांना मिळणार आहे. केंद्र सरकारने सर्वसामान्य कुटुंबांना मोठा धक्का दिलेला आहे. सिलेंडरच्या दरात मोठी दरवाढ करण्यात आली आहे. घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये 50 रुपयांची दरवाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू आहे. तर उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत 803 रुपयांना विकत मिळत होता, तर आता वाढलेल्या दराने तो 853 रुपयांना मिळणार आहे.